Vande Mataram याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन करावे ही विनंती करतो.
भारत माता की वंदे वंदे. मंचावरील सर्व मान्यवर, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते I T I कॉलेजचे सर्व कर्मचारी, मुख्याध्यापक, स्टाफ, विद्यार्थी, कडेगाव नगरीचे सर्व ग्रामस्थ आणि येथे जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थ्यांनो, आता जी नाटिका सादर केली आणि जो स्वर वंदे मातरम आहे तो गेल्या दीडशे वर्षापासून या भूमीमध्ये सातत्यानं तेवत आहे, या जगवत आहे. वंदे मातरम हा नुसता मंत्र नाहीये, तर खऱ्या अर्थानं या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये निर्माण झालेलं एक स्फुल्लिंग आहे. वंदे मातरम हा बीज मंत्र जो पंचाक्षरी होता, जो लिहिला गेला अठराशे पंच्याहत्तर साली बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी. आपल्याला बंकिम बाबू माहित आहेत, ऋषी बंकिम म्हणून त्यांना पश्चिम बंगालमध्ये संबोधलं जायचं, पण खऱ्या अर्थानं ते बंकिम चट्टोपाध्याय होते कोण? जेव्हा इंग्रजांनी पहिली शाळा कलकत्त्यामध्ये काढली त्यावेळी त्या पहिल्या शाळेमध्ये सतरा जण जे बी एची परीक्षा उत्तीर्ण झाले होते त्यामधले होते बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. हे बंकिमचंद्र म्हणजे सरकारी सेवक होते, डेप्युटी कलेक्टर पदावरती होते, न्यायाधीश म्हणून काम करत होते. मनामध्ये देशभक्तीचा ज्वाजल्य अभिमान असले बंकिमचंद्र ज्या ज्यावेळी गरज पडली त्या त्यावेळी इंग्रजांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी केलं. त्यांच्या जीवनात असंख्य प्रसंग आहेत, दोन प्रसंग प्रामुख्याने नमूद करतो. आपल्याला माहित आहे की ब्रिटिशर्स म्हणायचे Indian and dogs not allowed. हा एवढा शिकलेला मनुष्य, न्यायाधीश असलेला मनुष्य, मॅजिस्ट्रेट असलेला मनुष्य, ह्याला इंग्रज जेव्हा मिस्टर म्हणून संबोधायचे आणि बंकिम हे नाव फक्त संबोधायचे, त्यावेळी ते म्हणायचे मी फक्त मिस्टर आणि बंकिम नाही तर मी या सेवेतला प्रमुख अधिकारी आहे, तुम्ही मला रिस्पेक्टने वागवलं पाहिजे. त्यानंतर जेव्हा जेव्हा त्यांना ब्रिटिशांनी त्यांची जेव्हा जेव्हा अवहेलना केली, आता आपल्याकडे कार आहे, गाड्या आहेत, त्यावेळी पालख्या होत्या. ब्रिटिशांनी सांगितलं की जमी जरी तुम्ही मॅजिस्ट्रेट असाल, डेप्युटी कलेक्टर असाल, तुम्हाला पालखीचा मान घेता येणार नाही. त्यांच्या पालखी अडवली जायची. त्या त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी खटले भरलेले आहेत. सांगायचा मुद्दा असा की बंकिमचंद्र चटर्जी जरी शासकीय सेवेत असतील, त्यांच्या मनात जन्मजात देशभक्तीची ज्योत तेवत होती. त्यामुळेच त्यांनी वयाच्या पंचावन्न वर्षी रिटायरमेंटची अट असताना दोन वर्ष लवकर रिटायरमेंट घेऊन त्यांनी आपली सगळी पुढील जो आपला कालावधी राहिलेला देशसेवेसाठी अर्पित केला. उत्तम लेखक, उत्तम वक्ता, आयुष्यामध्ये बऱ्याच कादंबरी लिहिल्या, त्यातल्या मृणालिनी असेल, चंद्रशेखर असेल किंवा आनंद मठ सारखी कादंबरी असेल. कदाचित पश्चिम बंगाल आपल्यापासून लांब आहे, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय आपलं नाव माहीत नसेल, चट्टोपाध्यायच्या बऱ्याच ठिकाणी चटर्जी म्हटलं जातं, पण त्यांच्या कादंबरीचा सगळा आशय हा देशभक्तीपर होता. चंद्रशेखरची कादंबरी लिहिली, ती कादंबरी जी लिहिली मीर कासिम याच्यावरती बंगालचा जो नवाब होता, आपला देश कसा पारतंत्र्यात गेला. मृणालिनी ही कादंबरी त्यांनी लिहिली जेव्हा अल्लाउद्दीन खिलजीने या बंगालवर त्या कसं आक्रमण केलं आणि कसा बंगाल हा गिळंकृत केला, त्यावरती त्यांनी मृणालिनी ही कादंबरी लिहिली. आणि शेवटच्या टप्प्यात जेव्हा त्यांना जाणवलं काहीतरी लिहायचं आहे त्यांना, त्यांच्या चिंचोडा या बंगालमधील गावी ते बसले होते. आपल्याला माहित आहे की बंगाल हे गंगा नदीच्या किनारी वसलेलं असं एक चांगलं राज्य आहे. त्यांच्या चिंचोडा या गावापासून एक नदी वाहत होती, त्या नदीच्या किनारी बंकिमचंद्र बसले होते आणि त्या नदीकडे बघून त्यांना हे गीत सुचलं. पण ते गीत सहजा सुचलं नाहीये, कारण की त्या नदीमध्ये एक नाव होती. कोळी समाजाचा एक आपला भारतीय व्यक्ती होता आणि तो म्हणत होता नाव चालवताना, हे गंगा माते मी तुला प्रणाम करतो, हे गंगा माते तू माझी अन्नदायिनी आहे, मी तुझ्यासाठी सर्वस्व अर्पण करेन. अशा प्रकारचे वाक्य या बंकिमचंद्र चटर्जी यांच्या चट्टोपाध्याय यांच्या कानावरती पडले. त्यावरून त्यांना एक प्रेरणा मिळाली की या संदर्भात आपल्या देशाप्रती एक गीत लिहिलं पाहिजे. आपल्याला माहित आहे की पश्चिम बंगालमध्ये दुर्गोत्सव फेमस आहे. आपल्या इथंही आता नवरात्र उत्सव झाले. दुर्गोत्सव हा पश्चिम बंगालचा प्रमुख उत्सव आणि हा दुर्गोत्सव बंकिमचंद्रांच्या घरातही व्हायचा. आणि पहिल्यांदा त्यांनी अमार दुर्गोत्सव म्हणून हे जे वंदे मातरम गातो ते त्यांनी ते गद्य स्वरूपात लिहिलं. अमार दुर्गोत्सवमध्ये काय होतं की दुर्गा मातेला पाहून त्यांनी कल्पना केली की आपली भारत माता कशी दिसेल, आपली भारत माता ही अशीच असेल, तिचा मस्तकवरती जो मुकुट आहे तो आपला हिमालय आहे, तिच्या पायावरती जो सिंह लोळत आहे तो सिंह म्हणजे हा इंग्रज अधिकारी ज्याला ही महिषासूर मर्दिनी त्याचं मर्दन करतय. अशा स्वरूपाचं त्यांनी प्रतिमा प्रतिकात्मक एक गद्य लिहिलं आणि त्यानंतर काही दिवसांनी त्यांनी एक टाकी हे वंदे मातरम जे आजच्या दिवशी दीडशे वर्षापूर्वी लिहून पूर्ण केलं. एक टाकी असं म्हणतो, एकाच वेळी लिहून हे संपूर्ण गीत बंकिमचंद्रांनी एकाच जागेवरती बसून पूर्ण केलं. जेव्हा त्यांनी आनंद मठ त्यांची कादंबरी लिहिली, आनंद मठ कादंबरी वाचण्यासारखी आहे.
आनंदमठ कादंबरी म्हणजे संन्यासांचा लढा आहे. या भारत देशामध्ये भारताला स्वतंत्र होण्यासाठी संन्यासांनी आपलं योगदंड बाजूला सारून बंदुका हातात घेतल्या आणि भारत माता स्वतंत्र करण्यासाठी प्रयत्न केला. त्याचा उल्लेख त्या आनंद मठ कादंबरीत आहे. त्या कादंबरीमध्येच हे वंदे मातरम गीत पहिल्यांदा त्यांनी अंकित केलं, त्या ठिकाणी ते चित्रण केलं. पुढे ते बंगदर्शन नावाचं जे मासिक चालवायचे, पत्रिका चालवायचे, त्या पत्रिकेमध्ये पहिल्यांदा त्यांनी वंदे मातरम हे गीत अंकित केलं आणि ते लोकांना एवढं आवडलं की आपल्याला माहित आहे की पहिला अखंड भारत होता. इराणच्या त्या सीमेपासून बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, पाकिस्तान असेल, आपला भारत देश अखंड होता. ज्यावेळी एकोणीसशे पाच साली कर्जन वायली याने या भारत देशाची फाळणी करण्याचं षडयंत्र ऐकलं, बंगालचे दोन भाग करण्याचं षडयंत्र आखलं आणि त्याला नाव दिलं वंगभंग आंदोलन म्हणून भारतीयांनी एक तीव्र लढा उभारला. त्या लढ्यामध्ये पहिल्यांदा वंदे मातरमचा उद्घोष झाला. वंगभंग आंदोलन वंदे मातरमने पुढे नेलं आणि याची लाट संपूर्ण या भारत देशामध्ये झाली. एकोणीसशे शहाण्णव साली असेंब्लीमध्ये सुद्धा वंदे मातरमचा जयघोष झाला होता आणि हळूहळू सर्व क्रांतिकारकांनी वंदे मातरम या दोन अक्षराचा मंत्र घेऊन प्रेरणा घेतली. आपल्या बरेच क्रांतिकारक माहीत आहेत, अशफाकुल्ला खान असतील, मदनलाल धिंगरा असतील, मादाम कामा असतील, अशा बऱ्याच क्रांतिकारकांनी फाशीवरती जाताना वंदे मातरमचा उद्घोष केलेला आहे. मदनलाल धिंगरांनी तर त्यांच्या मृत्यूपत्रात शेवटी जाताना वंदे मातरम असं लिहिलं होतं. वंदे मातरम हा फक्त मंत्र नव्हता. मी ज्यांचं नाव घेतलं इंडिया हाऊस मादाम कामा, ज्या विदेशामध्ये क्रांतिकारांना मदत करत होत्या, पहिल्यांदा मॅडम मादाम कामा यांनी जो ध्वज तयार केला त्या ध्वजावरती सुद्धा वंदे मातरम हे अक्षर अंकित होतं. त्यामुळे वंदे मातरम हा बीजमंत्र राहिला नव्हता, तो त्यावेळी त्या इंडिया हाऊसमध्ये फडकवलेल्या देशाचा ध्वज सुद्धा झाला होता. बंगालमधला एक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय सारखा लेखक वंदे मातरम लिहितो आणि संपूर्ण देश त्याचा स्वीकार करतो. म्हणून तरी सावरकर म्हणायचे, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. कारण की वंदे मातरम म्हणजे भारत मातेचं पूजन आहे. वंदे मातरम म्हणजे या भारताला नमन करण्याचे शब्द आहेत. त्यामुळेच सावरकरांनी सागरा प्राण तळमळला हे गीत लिहिलं. स्वामी विवेकानंद तो आपल्याला माहित आहे. स्वामी विवेकानंदांनी हे पूर्ण विश्व गाजवलं आपल्या भाषणाद्वारे. शिकागोला त्यांचं केलेलं भाषण आणि त्यांनी अलगद दिलेली हाक बंधू आणि भगिनींनो ही संपूर्ण त्रिखंडात गाजली. तेच स्वामी विवेकानंद जेव्हा या देशामध्ये आले तेव्हा पहिल्यांदा समुद्रकिनारी उतरले आणि या मातीत लोळले, कारण की त्यांना ही माती आदरणीय होती, वंदनीय होती, पूजनीय होती. म्हणून वंदे मातरम जपण्याचा प्रयत्न स्वामी विवेकानंदांनी केलाय. बरेच क्रांतिकारक आहे.
भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, मरताना फासावर जाताना वंदे मातरमचा उद्घोष आणि जयघोष करून गेले. या वंदे मातरम दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. दीडशे वर्षाच्या इतिहासामध्ये आजही बऱ्याच ठिकाणी वंदे मातरमचा जयघोष होतो. आजही वंदे मातरम म्हणलं तर रक्त सळसळतं, कारण तो मंत्र नव्हता, ते क्रांतिकारांचं प्रेरणास्थान होतं. वंदे मातरमची बातच न्यारी होती. त्यामुळे दीडशे वर्ष झाली या मंत्राचं आपण आज या ठिकाणी स्मरण करतोय. लोकांना वाटेल स्मरण का करतोय, वंदे मातरमची आता काय गरज आहे? हो, वंदे मातरमची आता सुद्धा गरज आहे, कारण या देशावरती जेव्हा आतंकवादी हल्ला होतो, या देशावरती जेव्हा भ्याड हल्ले होतात आणि या नागरिकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो, जेव्हा आपण मनातल्या मनात तेव्हा मोठ्याने वंदे मातरम जरी म्हणू, त्या आतंकवाद्यांना तो इशारा असतो की हा देश तुकड्या तुकड्यामध्ये विभागलेला नाही, तो हा देश अखंड आहे. अजून या देशाची अस्मिता जिवंत आहे. अठराशे सत्तावन्न जरी पहिलं स्वातंत्र्य समर असेल, वंदे मातरमचा जयघोष किंवा उत्पत्ती जरी अठराशे पंच्याहत्तर साली झाली असेल, पण बऱ्याच क्रांतिकाऱ्यांनी जपलेला हा जयघोष आजही भारतीय त्याच आनंदाने गर्वाने गात आहेत. जसं हर हर महादेवची गर्जना दिली जाते, जसं बरेच सैनिक छत्रपती शिवाजी महाराजांची गर्जना देतात, त्याचप्रमाणे जर वंदे मातरमची गर्जना दिली तर दुश्मनांच्या हृदयात धडके भरण्याचं काम या मंत्राने केलेलं आहे. आजही या मंत्राची आवश्यकता काय आहे? नक्षलवाद असेल, आतंकवाद असेल, या देशाला वाकड्या नजरेने जे जे बघतात त्यांना हा संदेश आहे की हा देश आपल्या वीरांना विसरला नाहीये, हा देश आपल्या कर्तव्याला कर्तृत्वाला विसरला नाहीये. आज हा देश दीडशे पुरुष वर्षापूर्वी ज्या मंत्राचा जप झाला, ज्या मंत्राने पूर्णपणे क्रांतिकारकांचा इतिहास लिहिला, क्रांतिकारांनी बलिदान देण्यास सज्ज केला, त्या वंदे मातरमचा जागर हा देश दीडशे वर्षानंतर सुद्धा करतो. त्यामुळे या देशाची अस्मिता, अखंडता आजही अबाधित आहे. त्यामुळे या मंत्रा या वंदे मातरम मंत्राने जगण्याची खरी गरज आहे. आज आपल्याला अशी भूमिका घेतली पाहिजे की ही भारत माता माझी आहे म्हणून आपण वंदे मातरम जरूर म्हणतो, पण या भारत मातेला आपण कलुषित करू नये. उदाहरणार्थ पर्यावरणाचं मोठं आव्हान आपल्या समोर आहे. ज्या देशाला मी माझी माता मानतो, भारत माता मानतो, वंदे मातरम म्हणतो, त्या त्या भारत मातेवरती मी कागदाचा एखादा कपटा टाकू का, त्यावरती कचरा टाकला पाहिजे का, हे अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे. वंदे मातरम हा जगण्याचा मंत्र झाला पाहिजे. देशाचं विकसित भारताचं स्वप्न आज पाहतोय. Doctor A P J Abdul Kalam म्हणाले होते दोन हजार वीस साली भारत हा महासत्ता होणार, तो कोणाच्या जीवावरती तर युवकांच्या जीवावरती. त्यामुळे युवकांना प्रेरणा देणारा हा मंत्र आहे वंदे मातरम. या वंदे मातरमचा जा वंदे मातरम जागर करून आपण जगलं पाहिजे. आगामी काळात पर्यावरणाच्या समस्या असतील, आपण सांगितलं पाहिजे ही भारत माता माझी आहे, तिच्यावरती कुठल्याही स्वरूपाचं घाण मी करणार नाही, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण मी करणार नाही, अशा प्रकारचा संदेश गेला पाहिजे.
क्रांतिकारक वंदे मातरमचा नामघोष घेऊन शिस्तबद्ध पद्धतीने काम करायचं. आपल्याला माहित आहे की अठराशे सत्तावन्नचा उठाव का फेल गेला, की आपण संघटित नव्हतो. आज ही अशी अनुशासित होण्याची गरज आहे. आज बराच वेळा आपण वाहतुकीचे नियम पाळत नाही. या ठिकाणी पोलीस अधिकारी बसलेत, जे शासकीय नियम असतात आपण ते पाळत नाही. योग्य वेळेत आपला कर भरला पाहिजे. मला वाटतं आता देशासाठी खरी जगण्याची गरज आहे. क्रांतिकारकांनी बलिदान दिलं, हा देश स्वतंत्र केला वंदे मातरम म्हणून. पण या पुढील काळात वंदे मातरम म्हणून जे माझं भारतीय म्हणून माझं कर्तव्य आहे, या देशासाठी जे कर्तव्य आहे, छोटं छोटं काम करण्याची गरज आहे. त्या मंत्राचा जागर करून जर आपण छोटं छोटं देशाप्रती असलेलं समर्पण दिलं तर नक्कीच वंदे मातरमची ही दीडशेवी यात्रा अशीच अबाधित राहील. बरेच कार्यक्रम या भारत देशामध्ये आयोजित केलेले आहेत. हा मंत्र जागवण्याचं, त्या मंत्रांना प्रोत्साहन देण्याचं, पण नागरिक म्हणून आपण आपल्या प्रती असलेले कर्तव्य पार पाडली पाहिजे. सामाजिक समरसतेचा संदेश गेला पाहिजे. कारण वंदे मातरम हा कुठला जाती धर्म पंथांचा नारा नाहीये, वंदे मातरम हा भारत भूमीचा नारा आहे. त्यामुळे वंदे मातरम जसा कुठलाही जाती भेद पंथ धर्म पाळत नाही, तसं आपणही आपल्या सामाजिक जीवनामध्ये कुठली जात धर्म पंथ न पाळता एकोपायाने आपण भारत मातेची लेकर आहोत या उद्देशानं काम केलं पाहिजे. आगामी काळात वंदे मातरम बद्दल आपण चर्चा करूया, बोलूया, बंकिमचंद्र चट्टोपाध्यायबद्दल वाचूया, त्यांची आनंद मठ कादंबरी वाचूया, क्रांतिकारांनी जे बलिदान केलंय त्यांचं स्मरण करूया. पुन्हा या देशामध्ये वंदे मातरमचा स्वर घुमू दे. या देशाला महासत्ता बनवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. कारण की आमच्याच सांगली जिल्ह्यामध्ये असलेले गदिमा म्हटले होते, वेद मंत्राहून आम्हा वंद वंदे मातरम. आपले गदिमा आहे, सांगली जिल्ह्यातले गदिमा. आणि त्यांनी सांगितलं होतं की प्राणाहून प्रिय आमचा हा वंदे मातरम मंत्र आहे. म्हणजे वेद असतील आमचे, अपुरुष असतील, पण वेदांपेक्षा आम्हाला जर कुठला मंत्र प्यारा आहे तो वंद वंदे मातरम, वंद वंदे मातरम. या या वंदे मातरम दीडशे वर्ष पूर्ण होतात. मी सर्वांना शुभेच्छा देतो. या मंत्र जागर केलं पाहिजे, हा मंत्र जगला पाहिजे. आगामी काळात हे आपण कराल अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आभारी आहे विशालजी. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तहसीलदार अजित शेलारजी आपल्याला मार्गदर्शन करतील.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट विशालजी मोहिते, तसेच व्यासपीठावरील सर्व तालुकास्तरीय कार्यालय प्रमुख, माझे सहकारी आणि इथं आजच्या या महात्मा गांधी विद्यालयाचा सर्व स्टाफ, I T आयचे सर्व प्राचार्य आणि त्यांचा स्टाफ, जमलेले इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रसारमाध्यम, प्रिंट मीडियाचे सर्व प्रतिनिधी आणि तालुक्यातून आलेले सर्व नागरिक आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांच्यामुळे आजच्या या कार्यक्रमाला शोभा आली असे आजचे विद्यार्थी बंधू भगिनींनो, वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आजचा हा कार्यक्रम संपूर्ण राज्यभरात शासनातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे, आपण दीडशे वर्षाच्या पारतंत्र्यात इंग्रजांनी या देशावर राज्य केलं आणि या देशावर राज्य करत असताना विविध क्रांतिकारकांनी त्यांचं रक्त सांडलं आणि हे रक्त सांडत असताना प्रत्येकाचा मूलमंत्र काय होता, प्रत्येकाची प्रेरणा काय होती, तर अर्थातच ती प्रेरणा होती तो वंदे मातरम. या जयघोषाने वंदे मातरमच्या सर्व क्रांतिकारकांचा असेल, सर्व देशवासियांचा असेल, हे रक्त सळवून उठायचं आणि याचा नक्कीच इफेक्ट इंग्रजांवर झाला. अतिशय मोठ्या प्रमाणावर बलिदान दिलं क्रांतिकारकांनी आणि त्यानंतर हा देश उभा राहिला, या देशाला स्वातंत्र्य मिळालं. या वंदे मातरम गीताचं आज दीडशे वर्ष याला पूर्ण होत आहेत, त्याबद्दल आपण या गीताचं समूह गायन केलेलं आहे. त्या या गीतासाठी, या कार्यक्रमासाठी सर्वांनी मेहनत घेतलेली आहे. आपण इथं उपस्थित राहिलात. गटशिक्षणाधिकारी यांनी त्यांचा सर्व स्टाफ आणि सर्व विद्यार्थी शिक्षक वृंद उपस्थित ठेवले. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण सर्वांनी आयोजित केला, त्याबद्दल या कार्यक्रमाला शोभा आली. या आपण सर्वजण उन्हात बसलेला आहात. हा कार्यक्रम अतिशय कमी वेळात आणि वेळात संपवायचा याचं सुद्धा नियोजन शासनाने दिलेलं आहे. शासनाच्या नियोजनातच हा कार्यक्रम साडेदहा वाजेपर्यंत संपवायचा आहे. त्यामुळं मी माझं भाषण अधिकचं न लांबवता मी इथंच थांबतो. सर्वांना या वंदे मातरम गीतानिमित्त याच पद्धतीनं प्रत्येकाकडून आपल्या देशाची सेवा यापुढेही घडत राहावी आणि प्रत्येकानं आपली जशी आपली कर्तव्य प्रत्येकानं आपली जाणली पाहिजेत आणि ती कर्तव्य निभावली पाहिजेत. जसं शासन असेल, प्रशासन असेल, देश असेल, याच्याकडून जशी आपण अपेक्षा करतो तशी आपलीही काही कर्तव्य आहेत. ही कर्तव्य आपण सोयीस्कररित्या विसरली नाही पाहिजेत, तर ती निभावली पाहिजेत, पार पाडली पाहिजेत. या निमित्तानं हा मी संदेश देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. आभार मानण्या अगोदर मी एक वाक्य तुम्हाला सांगू शकतो, सांगण्याची इच्छा आहे. एक नाद, एक विचार, एक भावना, एक विश्वास, एक मंत्र आणि एक शस्त्र म्हणजे वंदे मातरम आहे. तर वंदे मातरम गीत गायनासाठी, समूह गायनासाठी उपस्थित आपण राहिलेला आहात. सर्वांचे आभार आणि समारोप आमच्या संस्थेचे प्राचार्य माननीय श्री व्ही जे चव्हाण सर मानतील. मी त्यांना विनंती करतो की उपस्थितांचे आभार मानावे.
वंदे मातरम् या कार्यक्रमासाठी आजचे प्रमुख पाहुणे जे आहेत ते विशाल ॲडव्होकेट श्री विशाल मोहिते, आपल्या कडेगाव तालुक्याचे तहसीलदार माननीय शेलार सर, त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी ज्ञानेश्वर चिमटे सर मुख्याधिकारी, त्याचबरोबर या महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य चव्हाण सर यांनी आम्हाला जे वंदे मातरम् या कार्यक्रमासाठी, कारण त्यांच्या परीक्षा चालू आहेत, तर त्यांनी आम्हाला जे पटांगण किंवा मैदान उपलब्ध करून दिलं, हा कारण शासनाचा उपक्रम होता, बऱ्याचशा शाळेमध्ये परीक्षा होत्या, तरी त्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याचबरोबर सर्व तालुक्यातील आरोग्य अधिकारी, त्यानंतर पोलीस प्रमुख श्री गणेश कोकाटे साहेब, सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी सर्व पालक वर्ग उपस्थित राहिला त्याबद्दल आयट्यामार्फत सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.